श्रोतेहो नमस्कार. आता ऐकूया लेखक मुन्शी प्रेमचंद यांची अनुवादित कथा न्याय. जुम्मन शेख आणि अलगू चौधरी हे एकमेकांचे जिवलग मित्र. भले त्यांचे धर्म वेगवेगळे असोत, पण मैत्री अगदी गाढ होती. जुम्मन शेखच्या धाकात सारा गाव होता आणि अलगू चौधरीच्या घरी श्रीमंती पाणी भरत होती. जुम्मन शेखची एक म्हातारी मावशी होती. तिला मूलबाळ कोणी नव्हतं. तिचा थोडासा पैसा अडका, जमीन जुमलाही होता. जुम्मन शेखनं म्हाताऱ्या मावशीची ही जायदाद स्वतःच्या नावानं करून घेतली. ती ताब्यात येईपर्यंत त्यानं मावशीची खूपच काळजी घेतली, तिची खूप सेवा केली. पण मग मात्र सगळा मोहरा फिरला. मावशीबाईंची सेवा करणं त्यानं हळूहळू सोडून दिलं. तिला दोन वेळच्या जेवणाबरोबर झणझणीत तिखट बोलणीही ऐकायला मिळू लागली. काही दिवस म्हातारीनं हाल सोसलं, पण पुढं पुढं जुम्मनच्या बायकोचा जाच तिला सोसवेनासा झाला. एक दिवस तिनं धीर करून म्हटलं, बाळा, तुमच्या दोघांच्या संसारात माझं म्हातारीचं पटेल असं काही वाटत नाही. तू आपला मला दरमहा खर्चाला थोडे पैसे देत जा, म्हणजे मी माझी वेगळी राहत जाईन. जुम्मननं मावशीचं हे बोलणं ऐकलं आणि तिला निलाजरेपणानं म्हणाला, अरे वा, रुपये काय झाडाला लागतात होय? म्हातारीची सहनशीलता आता मात्र संपली. तिनं जुम्मनला म्हटलं, मी तुझी ही करणी पंचायतीसमोर मांडेन बरं पोरा. पण जुम्मनला पंचायतीची भीती नव्हती. खुशाल बोलाव पंचायत, तो म्हणाला, कारण सारा गाव त्याच्या मुठीत, त्याच्याशी शत्रुत्व कोणाला परवडणार? म्हातारी मावशी गावभर हिंडली. तिचं दुःख ऐकून लोक हळहळले, पण तिच्यासाठी जुम्मनशी वैर करायला कुणीच तयार झालं नाही. म्हातारी शेवटी अलगू चौधरीकडे येऊन म्हणाली, तू जरा चल बेटा, चल पंचायतीत. मी येऊन काय करू मावशी? जुम्मन माझा मित्र आहे. मी तुझ्या बाजूनं बोलून त्याच्याशी वाकडं घेणार नाही, अलगूनं उत्तर दिलं. म्हातारीनं क्षणभर त्याच्याकडं पाहिलं आणि म्हणाली, अरे पोरा, वैराच्या भीतीपायी तू सत्यसुद्धा सांगणार नाहीस. तुझ्यात देव आहे की नाही?
म्हातारी उठून गेली, पण तिचे ते शब्द मात्र अलगूला सारखे आठवत राहिले. संध्याकाळी झाडाखाली पंचायत भरली. म्हाताऱ्या मावशीनं आपली कर्मकथा लोकांसमोर मांडली आणि म्हणाली, मला न्याय द्या. पंच परमेश्वर असतो, मी पंचाचा निर्णय मानीन. जुम्मनचा एक मित्र रामधन मिश्र म्हणून होता. त्यानं जुम्मनला विचारलं, बोल जुम्मन, पंच कोण असावा? कुणीही चालेल, म्हातारी निवाडा करेल तो पंच मला चालेल. बेफिकिरीनं जुम्मननं उत्तर दिलं. मावशी म्हणाली, तुझा मित्र अलगू चौधरीच पंच बनेल. अलगू चौधरी म्हातारीचं बोलणं ऐकून घाबरला. तो सगळ्यांसमोर म्हणाला, मावशीबाई, तुला तर माहीत आहे आमची मैत्री, उगाच मला कशाला पंच नेमतेस? पण म्हातारी गंभीरपणे म्हणाली, हे बघ अलगू, पंचाच्या मनात देवच असतो असं मी मानते. मैत्री खातर कुणी सत्य विकत नाही, समजलास? तू बोल, तुझ्या तोंडून देवच बोलेल. आणि अलगू चौधरी पंच झाला. दोन्ही पक्षांनी आपलं म्हणणं पंचासमोर मांडलं. अलगूनं निवाडा केला. म्हाताऱ्या मावशीबाईला जुम्मन शेखनं दरमहा खर्चाची रक्कम देत जावी आणि जर हा निवाडा मंजूर नसेल तर म्हातारीची मालमत्ता तिला परत दिली जावी. निवाडा ऐकला आणि जुम्मन एकदम हबकला. काल परवापर्यंत आपल्या जीवाचा जिवलग असलेला मित्र अशा रीतीनं आपल्या विरोधी निवाडा करून आपली अब्रू वेशीवर टांगेल असं त्याला मुळीच वाटलं नव्हतं. तो मनातून संतापला. मग त्या दिवसापासून दोघांच्या मैत्रीला आपोआप ओहोटी लागली आणि जुम्मन अलगूचा सूड घेण्याची संधी शोधत राहिला. आणि तशी संधी लवकरच आली. काय झालं की वर्षापूर्वी अलगू चौधरीनं एक सुंदर बैलजोडी विकत घेतली होती. अतिशय उत्तम जातीचे बैल होते. त्यातला एक बैल अचानक मेला. आता जोडीतल्या दुसऱ्या बैलाचा काय उपयोग? गावातल्याच एका एक्केवाल्याला अलगूनं दुसरा बैल विकून टाकला. एक महिन्यानं पैसे चुकते करायच्या बोलीवर त्यानं बैल विकत घेतला. नवीन दमदार बैल. एक्केवाल्याला मग भान राहिलं नाही. जिथं पूर्वी गुळाच्या ढेपा लादून बाजाराची दिवसाला एक खेप व्हायची, तिथं चार चार खेपा होऊ लागल्या. बिचारं जनावर महिन्याच्या आतच रस्त्यात मरून पडलं.
अलगू महिनाभरानं पैसे मागायला गेला तेव्हा एक्केवाल्यानं सरळ त्याला हाकलून दिलं. आम्हाला फसवलं, अर्धमेला बैल गळ्यात बांधला आणि वर पैसे मागतोय. भांडणं वाढत गेलं. शेवटी पंचायतीसमोर निवाडा करायचं ठरलं. संध्याकाळच्या वेळी पंचायत बसली तेव्हा रामधन मिश्रानं विचारलं, सांग अलगू चौधरी, पंच कोण? एक्केवाला सांगील तो पंच, अलगूनं उदारपणे म्हटलं. तर मग माझा पंच जुम्मन शेख, एक्केवाल्यानं म्हटलं. अलगू चौधरीचा चेहरा एकदम उतरला. त्याला पूर्वीच्या पंचायतीची आठवण झाली. जुम्मन आता त्या जुन्या घटनेचा बदला घेणार याविषयी त्याला शंका उरली नाही. जुम्मन शेख शांतपणे पंच म्हणून समोर येऊन बसला खरा, पण त्याचं मन त्याला म्हणू लागलं, हे पद जबाबदारीचं आहे गड्या रे, सत्य जे असेल तेच तुला सांगितलं पाहिजे. पंच म्हणजे परमेश्वर. आता या पदावर बसलास की वैर नाही नि दोस्ती नाही. पंचापुढं एक्केवाला आणि अलगू यांनी आपापली बाजू मांडली. अखेर जुम्मन शेखनं पंच म्हणून निवाडा केला. बैलाची किंमत अलगू चौधरीला दिली गेली पाहिजे. बैल विकला गेला तेव्हा तो उत्तम होता, निरोगी होता. तेव्हा तो का आणि कसा मेला याच्याशी मूळ मालकाचा संबंध पोचत नाही. पंच बनलेल्या जुम्मन शेखच्या तोंडचं हे वाक्य ऐकलं आणि अलगू चौधरी आनंदानं ओरडला, पंच परमेश्वराचा विजय असो. पंचायत उठली. लोक आपसात म्हणत होते, याला म्हणतात न्याय. पहा, पंचामध्ये देव असतो म्हणतात ते खोटं नाही. जुम्मन शेख उठून अलगू चौधरीजवळ गेला आणि म्हणाला, मित्रा, तू माझा निवाडा केलास तेव्हापासून मी तुझा वैरी बनलो होतो. पण आज मला कळलं, पंचाच्या गादीवर जो बसतो त्याला कुणी शत्रू नसतो की मित्र नसतो. न्यायाशिवाय त्याचं नातं दुसऱ्या कुणाशीही नसतं. आज मला कळलं पंच परमेश्वर का असतो ते. जुम्मनचं हे बोलणं ऐकलं आणि अलगू चौधरीच्या डोळ्यात पाणी आलं. दोघेही मित्र एकमेकांना कडकडवून भेटले.